इंडियाने इंग्लंडविरुद्धचा दुसरा कसोटी सामना चौथ्याच दिवशी जिंकला आहे. टीम इंडियाने इंग्लंडवर एकशे सहा धावांनी विजय मिळवला आहे. टीम इंडियाने इंग्लंडला विजयासाठी तीनशे नव्याण्णव धावांचे आव्हान दिले होते. मात्र टीम इंडियाच्या गोलंदाजांसमोर इंग्लंड दोनशे ब्याण्णव धावांवर ऑलआउट झाला. टीम इंडियाने या विजयासह पहिल्या सामन्यातील पराभवाची परतफेड केली. तसेच पाच सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी केली. टीम इंडियाने विजयासाठी दिलेल्या तीनशे नव्याण्णव धावांचा पाठलाग करताना इंग्लंडच्या शेवटच्या दोन फलंदाजांचा अपवाद वद इंग्लंडच्या शेवटच्या दोन फलंदाजांचा अपवाद वगळता प्रत्येकाला सुरुवात मिळाली. मात्र टीम इंडियाच्या गोलंदाजांनी झॅक क्रॉली याचा अपवाद वगळता एकालाही अर्धशतकापर्यंत पोहोचू दिलं नाही. इंग्लंडकडून झॅक क्रॉली याने सर्वाधिक त्र्याहत्तर धावा केल्या. बेन फोक्स आणि टॉम हार्टली या दोघांनी प्रत्येकी छत्तीस छत्तीस धावा केल्या. बेन डकेट याने अठ्ठावीस, जॉनी बेअरस्टो याने सव्वीस, रेहान अहमद आणि ओली पोप या दोघांनी प्रत्येकी तेवीस तेवीस धावांचे योगदान दिले. जो रूट याने सोळा आणि कॅप्टन बेन स्टोक्स याने दहा धावा केल्या. जेम्स अँडरसन पाच धावांवर नाबाद राहिला, तर शोएब बशीर झिरोवर आऊट झाला. टीम इंडियाकडून जसप्रीत बुमराह आणि आर अश्विन या दोघांनी तीन तीन विकेट्स घेतल्या, तर मुकेश कुमार, कुलदीप यादव आणि अक्षर पटेल या तिघांच्या खात्यात एक एक विकेट गेली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.